हॅलो, माझं नाव कल्याण इवले आहे आणि मी Sudarshan Jagadale याच्याबद्दल बोलू इच्छितो. Sudarshan Jagadale बाणेरमधनं निवडणूक लढत आहे. मी त्याला 10 वर्ष ओळखतो. या 10 वर्षामध्ये मी बघितलं आहे की त्यांनी पूर्ण पुण्याच्या सध्याची गव्हर्मेंट कशावर खर्च करतात, नाही करत, काय चुका करतात, ह्याचा त्यांनी डिटेल स्टडी केलेला आहे. जेव्हा पण आम्ही भेटतो त्याबद्दल तो सांगतो, म्हणून हे मला माहिती आहे. दुसरी गोष्ट, तो आपल्यासारखाच कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये 20 वर्ष काम करून आता लोकांच्या समाजसेवेसाठी उभा आहे. तर त्याला माहिती आहे की सामान्य माणसाची काय गरजा आहेत. तर जर आपण त्याला निवडून दिलं, प्रोत्साहन दिलं, तर आपल्या गरजा पूर्ण होतील. गरजा आपल्या ट्रॅफिकच्या, पोल्युशनच्या, छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपल्याला गव्हर्मेंटच्या ऑफिसमध्ये त्रास होतो, त्या सगळ्या गोष्टींना तो सॉल्व्ह करायचा प्रयत्न करेल ही मला खात्री आहे. म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. मी पण कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये व्हाईस प्रेसिडेंट, जनरल मॅनेजर यांना रिक्रूट करतो आणि I request Sudarshan Jagadale याला प्रोत्साहन द्या, त्याला बाणेरमधनं निवडून येण्याचा तुमचा प्रोत्साहन द्या. Thank you.